कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्र्यांनी आवाहन केल्याप्रमाणे थेट बांधावर जाऊन आपण शेतकऱ्यांची परिस्थिती आता पाहणार आहोत. माझ्यासोबत आहे माझी भाची आदिती आणि आम्ही एका इथं एक शेतकरी महि- महिला आहे, त्यांची एक मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. सुरू कसं?
शांताबाई कुंडलेक पांढरबळी.
हां, मग आता काय परिस्थिती आहे शेताची?
शेताची काय नाही बघा, आता सोयाबीन टोकणार आहे जराशी बियापुरतं तरी.
ब्या पुरतं तरी?
होय.
म्हणजे पेरणीची अवस्था काय होती?
काहीच नाही अवस्था ना अजून कुळवायचा या तशीच आता मग त्यात कुळवायच्या आधीच टोकणार आहे या.
कशामुळे झालं हे?
पावसामुळं जास्त झाल्यामुळं, लय पाऊस झाला औंदा.
मग तुमचं कुठल्या कुठली पिकं घेतलाय तुम्ही यावेळी?
काहीच नाही, नुसता शाळू घेतलाय.
शाळू?
होय.
आणि सोयाबीनचं?
आत्ता टोकणार आहे ना.
आता टोकणार?
होय, मग आता काही इलाजच नाही हो.
बरं, सगळीकडची हीच परिस्थिती आहे का?
सगळ्यांची परिस्थिती हीच झाली औंदा, कुणाच पेरणी झालेली नाही.
हा.
काय करायचं सांगा, औंदा लय नुकसान झाली आहे रानांची. भात बी नसते तरू टाकले नाही, काय नाहीच, तसंच बसलंय. मग आता गुट्टा करायचा आहे आणि भात लावायचं, मग काय करायचं?
हां, ट्रॅक्टर वगैरे काय जात नाही शेतात?
जायतच नाही ट्रॅक्टर, काय जा चालत नाही, लोटर तेवढं चालते बघा.
हां,
ते बी पाणी असलं तर चालते, नाही तर नाही.
बरं,
असं आहे हो.
धन्यवाद मावशी.
हां हां.
तर पावसामुळे काय परिस्थिती झालेली आहे हे या शेतकरी महिलेने आपल्याला सांगितले, तरीसुद्धा जिद्द न सोडता ते आपल्या कामात गुंतून राहिलेले आहेत. एक शेतकरी मामा भेटलेले आहेत, ते मामा काय करायला चाललाय?
आम्ही रानात चाललो.
रानात काय करायला?
हां, काय वैरण काढी आता, काय काय रानसी पडल्यात, काय करायचं आता?
कशामुळे पडली राने?
पावसामुळं ना.
पावसामुळे. पेरणी झाली का नाही?
नाही, काय काय नाही.
काहीच झालं नाही. तुम्ही काय काय लावले होता?
काय आम- भात भुईमुंग सगळं घरात आहेत, दाणं घरात आहेत.
म्हणजे दाना अजून तुम्ही लावा चान्सच मिळाला नाही पावसामुळे.
नाही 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 नाही, पावसामुळे काय नाही मिळालं नाही.
मग याच्यावर काय तुम्हाला वाटतंय, काय करावं?
आता काय येत नाही, काय येत नाही, काही नाही. आता ऊस, आता ऊस लावायचं पुढं.
हां, म्हणजे आता तुमचं हे पेरणी वायाच गेल्यात जमा आहे.
वाया वाया झालं, वाया झालं आमची पेरणी.
मग आता फक्त वैरण काढायला आलाय.
आता वैरण काढायला मी.
धन्यवाद. तर आपण आता एका आणखीन एका शेतकरी जोडप्याकडे आलेलो आहोत. ते सकाळी किती वाजता आलाय मामा शेतात?
तरी आठ वाजता आलो.
आठ वाजता दोघं पण. आणि हे कंदरगाव जवळचे शेतकरी आहेत आनंदा समकाळ. आणि मामा, काय परिस्थिती आहे शेताची सध्या?
काय आता दीड दोन महिने पाऊस चालू आहे, पेरणी नाहीच आहे.
हा हा,
पे- एकही दाणा शेतात पेरलेला नाही आम्ही अजून.
तुमचं किती एकर तरी शेत आहे?
तरी अं, दोन एकर आहे. दोन दोन एकरात ऊस आहे तो बाजूलाच आहे, पण बाकीच पीक
दोन एकर. मग दोन एकरात कायच पेरता आलं नाही? हा
हे दोन एकर हे सगळं सोयाबीन भात
नाही आता. भात
हा,
पेरणी झालेली नाही
पेरणी झालेली नाही. नाही पावसामुळे पा
पेरणी झाली नाही पावसामुळे काय?
पावसामुळं.
काहीच नाही, ट्रॅक्टर येत नाही ना यात.
ही खाली पडल्यात, बांध गेल्यात तुटून
हा बरोबर.
बांध तुटून गेल्या वरून पाणी सगळं खाली आलेलं आहे.
हे सगळं.
मग आता यावेळी काय तुम्हाला वाटतंय पीक काय?
काय आता काय अवघडच आहे, कायच पीक घेता येत नाही.
काय आता पिकाचं अवघडच आहे,
काय करणार आता, हेच व्हाय नाही, कष्टच व्हाय नाही नाही रानाचं.
बरोबर बरोबर.
शेती मशागतच झालेली नाही.
शेताची कष्ट नाही. यात ट्रॅक्टर गेला की बाहेर पडत नाही ट्रॅक्टर,
हा
ट्रॅक्टर अडकत्यात, बैल येत नाहीत, बैलांची वाडी लय.
बैल येत नाही, घातच नाही शेताला. नाही यात यात काहीच पेरता येत नाही.
बरोबर.
आता घाण तरी काढूया म्हणून आम्ही आता
हे लय खाली हे दोनच गेले बघा सगळं.
हा, इकडे खालीच गेले.
होय, दोनच गेले. हे वर आले सगळं पाणी, ते खाली सगळं दोनच गेले.
घेऊनच गेलो. पाणी सगळं पूर्ण वरनं खाली मधनं तर शेतातूनच पाणी खाली आले. बांध राहिलेलं नाहीत. बांध घालायला म्हणजे चिखलात एक खोरं घुसत नाही.
अरे बाबा,
चल घाण काढतोय. हे मध्ये बांध तयार केला आम्ही घाण काढून, हे बांधाव टाकलेला आहे.
चार दिवस झालं, काल चार वाजता गेला, जेवण नाही काय नाही. सकाळी लवकर आलेलं ते चारलाच गेला.
तर चार वाजता जायचं
मग जेवणाचं ते कसं करताय?
काय नाही, जाऊनच
सकाळी ना जरासं गोळ्या खाऊन बीपीचा नाश्ता करून यायचं.
हा,
चार वाजेपर्यंत जायचं. चार नंतर बाहेर पडू वाटत नाही ना, थंडी
चारला जेवायचं जाऊन.
बरोबर.
वाजते.
रात्री इंजेक्शन घेतलं, थंड ताप.
खरोखर यांच्या जिद्दीला आपण मानलं पाहिजे की स्वतः वैयक्तिक आजारी असून सुद्धा शेतीत थोडी तरी आपल्याला शेतीतून जे काही उत्पन्न आहे ते.
रात्री यंदा सोहळ्याला गेलो नाही, त्यासाठी आधी जाऊन आलो पंढरपूरला जाऊन आलो.
हा, जाऊन आला पंढरपूरला.
सत्तावीस तारखेला गेलो, अठ्ठावीस तारखेला परत आलो.
बघा, त्यात सुद्धा त्यांनी आपली वारी चुकवलेली नाही आहे.
वारी
शेतीच्या कामातून सवड काढून त्या आधीच त्यांनी आपली वारी सुद्धा पूर्ण केलेली आहे.
आता आज संध्याकाळी वस्तीला नंदवाळला जायचं, उद्या सकाळी लवकर यायचं पाचला आणि येऊन शेतात.
हा, बाबा.
अशी आठ माणसं आहेत, आठ माणसांचं कुटुंब आहे बघा.
अं, किती जणांचं कुटुंब आहे तुमचं? मग शेतीवर आहे सगळं अवलंबून?
होय होय होय,
पूर्ण शेतीवर,
शेती आणि मजुरी,
पूर्ण शेती फरशी काम पोरं करत्यात,
मजुरी.
घरची काम करतात पोरं.
हा तर
फरशी काम अवघड अवघड झाले. आता ऊसाचं बिल बी कवा दीड दोन वर्षाने येणार,
हा
त्यात बँकेने बी कर्ज कमी केलेत.
कवा ऊस जाऊन
हा
बहिणींचे नाव आहेत म्हणून सत्तर हजार द्यायचं ते तेहतीस हजारवर कर्ज आणलं याला. आता पावसाळ्याला कष्टाला काय करायचं आम्ही शेतकऱ्यांनी?
कष्टाला. आता पोटाला खायचं का क- शेतीत घालायचं?
शेत सोसायटी सेक्रेटरी सांगतात की बँकेनं कमी केलं, आम्ही काय करू त्याला? बहिणींचे नाव आहेत म्हणून काय कमी करायची काय गरज आहे कर्ज? पीक कर्ज ते साठ टक्क्याने मिळते आम्हाला, पावसाळभर वापरायला मिळते, पुढल्या वर्षी भरता येते.
हा
पण आम्हाला ते सत्तर हजार बहात्तर हजार देत होते, ते तेहतीस हजार दिले फक्त.
ऊसातनं जाते हो ते.
कर्ज सोसायटीतून पिकं कर्जासाठी.
होय, सोसायटीत. अहो शेत हा पीक कर्जासाठी. पण त्यांच्या आता आतापर्यंत आम्ही बुडवलेलंच नाही ना शेती कर्ज. मग बँकेनं असं काय करायचं?
घरातलं बी खायचं बंद केलं, बी मुंगाचं तेन आणि काढून ठेवलंय.
हा,
आता टोक नाही घात नाही, पुढल्या वर्षाला बेचा अवघड आहे.
सरकार नक्कीच यातून का कधी मार्ग काढेल, कारण पालकमंत्री प्रकाशजी आबिटकर साहेब यांनी हा जो उपक्रम राबवला त्यामुळे नक्कीच असल्या तळागाळातून थेट थेट बांधावरून शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपल्याला मिळत आहेत आणि या प्रतिक्रियातून शेतकऱ्यांच्या अडचणीवर नक्कीच काहीतरी उपाय केले जातील अशी आपण पालकमंत्र्यांच्याकडून आशा करूया. धन्यवाद. धन्यवाद मग चला नमस्कार.
धन्यवाद.
काही शेतकरी तर फक्त वैरणीसाठी शेतात जात आहेत, कारण इतर कोणतीही कामं पावसामुळे त्यांना करणं शक्य नाही झालेले आणि पेरणीच्या वेळी बरोबर अधिक पाऊस पडल्यामुळे पेरणीची कामं खोळंबलेली आहेत. एकंदर काय, आजचा हा पाच जुलै रोजी माझा एक दिवस माझ्या बळीराजासाठी अभियान जे पालकमंत्री आबिटकर यांनी आवाहन केल्यानुसार आम्ही त्यात सहभागी झालो आणि जवळपास प्रत्यक्ष पेरणी, त्याद्वारे इतर कोणकोणत्या समस्या शेतकऱ्यांना आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही केला. त्यामुळे शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी व प्रश्न प्रशासनाने समजून घ्यावेत यासाठी आणि त्याच्यावर कोणत्या उपाययोजना करून धोरणात्मक निर्णय घ्यावेत यासाठी संपूर्ण एक दिवस शेतकऱ्यांसोबत काम करून त्यांना प्रोत्साहन देणारा आणि शेतीशी नाते जोडणारा हा अभिनव उपक्रम प्रत्यक्षात आज मी राबवला. एक यूट्यूबर म्हणून, एक सामाजिक जबाबदारी म्हणून हा उपक्रम राबवताना मला खरोखर एक वेगळी माहिती आणि शेतकऱ्याची आणि शेतीची प प्रत्यक्ष परिस्थिती पाहता आली. त्यामुळं माझा एक दिवस माझ्या बळीराजासाठी हा पालकमंत्री प्रकाशजी आबिटकर यांनी राबवलेला उपक्रम खरोखर स्तुत्य उपक्रम आहे आणि हा नाविन्यपूर्ण उपक्रम संपूर्ण जिल्ह्यातील ज्या ज्या लोकांनी या उपक्रमात सहभाग घेतला त्या सर्वांना प्रत्यक्ष शेतीची अवस्था काय झालेली आहे हे नक्कीच यातून कळेल आणि यामुळे प्रशासन आणि शेतकऱ्यामधला दुवा होण्यासाठी आपल्यासारख्या या संकल्पनेत सहभागी असणाऱ्या लोकांना त्याच्यातून नक्कीच ज्ञान मिळेल आणि याच्यातून आपण शेतकरी आणि प्रशासनाचा एक चांगला दुवा होऊन शेतकऱ्यांच्या समस्या थेट प्रशासनापर्यंत मांडू. कारण ट्रॅक्टर, बैलगाडी, बैलजोडी, ट्रॅक्टर, बैल यासारखी सगळं साधनं असताना सुद्धा प्रत्यक्ष शेतामध्ये जास्त पाऊस झाल्यामुळे अशी साधनं असून सुद्धा पेरणी, त्याच पद्धतीने इतर कामं शेतकऱ्यांची जी पूर्ण झालेली नाहीत आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसलेला आहे. ही माहिती मिळवण्यासाठी हा मला माझा एक दिवस माझ्या बळीराजासाठीचा उपक्रमाचा खूप फायदा झाला आणि प्रत्यक्ष शेतीची कामं कशी चालतात हे सुद्धा समजलं. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब, शेअर.